चहा पितस का काय तू? हा? पहिला बाईट. हे हे टेस्टी. आता काढ, चल तू.
आग अशीच राहू दे.
हा, राहू दे असेच.
तिकडे घेते ना.
काय करायचं आहे?
सांगायचं वीस रुपये आलं.
ए कशी आली श्लोक?
एक नंबर.
हा
दर्पण दादा
येस ओके.
नाना तर जाम बेकार वाटतंय. पोपटी बनवली दर्पण, तो काय करते बोड का त्याचा उपास आहे.
त्याचा उपास आहे तो, बाराच्या नंतर खाणार आहे.
दाखव त्याला.
त्याने काय फेवरेट कॉलेज घेतलाय.
तोपर्यंत तू ठेवशील का अंडवा खाशील म्हणजे अंडी.
हाय. तर नमस्कार मित्रांनो, मी श्रेयश म्हात्रे तुमचं स्वागत करते आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा आहे का आज ऑर्डर विडर नाही आहेत आपल्याला. आज आम्ही पोपटी करणार आहोत. टायमिंगवर प्लॅन झाला म्हणून ब्लॉग चालू केला आहे. आता उरणला चाललोत आम्ही, अं, शेंगा आणायला वाटतं. काय माहिती काय करायला चाललो. पहिले उरणला चालवून बघू काय कसं काय होतंय तो. आणि पहिलाच ब्लॉग आपला पोपटीचा आहे. अजून किती येतील काही माहीत नाही. आणि जो नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक पण करा ब्लॉगला. व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब नाही करत. आता नंतर उरणला जाऊन तुम्हाला भेटतंय. झाला. अरे पोपटी करायची आहे ना, सोडा पिवायला आलो नको, शेंगा बिंगा आणतो. चल बंद कर. टेस्टी. अय चहा पितस का काय तू? हा
थंड आहे.
हे किती ये चल आपण जाऊ चल.
आता चाललोय गाईज, श्रेयसचा श्रेयस ब्लॉगर पोपटी बनवणार आहे. त्याला आता डब्बा शोधायला चाललोय, नंतर दाखवतोय तुम्हाला. आता श्रेयस म्हात्रेच्या पोपटी आहे ती डब्बा शोधायला आलोय मी. हा मस्त आता डब्बा गावलाय. यानं पोपटीच केलती बघा. आता आम्हाला डब्बा आता गावलाय, आता घेऊन चाललो. आता चाललोय आमच्या जागावर जिथं पोपटी बनवणार आहोत तिथं. मला दाखवतोय सगळ्या, डब्बा पण घेतलाय.
आपला मीडियम एक जण बसतान बजेटमध्ये, बजेटमध्ये आहे सगळा.
हा काय
Peri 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 medium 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 peri peri
अय
medium बजेटमध्ये तुझे
तीनशे रुपये, पन्नास साठ रुपये राहतील फक्त. पोपटीला साठ रुपये चालतील माझं.
चालतील. मला मला काय नाही तुमची पोपटी यू यू करा काहीतरी ऑर्डर तेवढं बस.
चालतील चालतील, जा. व्हेज.
जाय
ऑर्डर येईल ना आज?
ऑर्डर
अकाउंटला पैसे बघा,
आणि मागवली ऑर्डर.
अकाउंटला पैसे बघा.
मला बाय वक वक असं मूड झालाय. सोडा पिला तो अंग अंगाशी आलेला आहे माझ्या. वीसचा सोडा आणि आता शंभरच्या गोळ्या लागणार मला. न पन्नासचा इंजेक्शन. लय वाईट परिस्थिती चालू आहे
अवकात अवकात.
लय सध्या आमची वाईट परिस्थिती.
व्हिडिओ काढून ठेव पहिले. काला आहे का बघ जा रांडच्या.
पोपटी निवडा करा पाहिजे.
मग जा ना, आम्हाला घेऊन दे.
आणि दर्पण भाई आता खुश झालेला आहे, कारण की तब्बल पंचेचाळीस मिनिटाच्या नंतर आमची ऑर्डर आलेली आहे.
मग थांब थांब, आम्ही येता जाऊ.
किती मिनिटं? तब्बल पंचेचाळीस मिनिटानंतर. श्रेयश
श्रेयश म्हात्रे
याचा चॅनल आहे, याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कोणीच काय करू नका, राहू दे याला.
पहिला वाईट. हे हे टेस्टी सो नाईस वक्षील.
सो नाईस.
तुझी व्हिडिओ येतो, तुझी व्हिडिओ रान.
तर खाऊन झालाय आमचा, आता चालून शेंगा आणायला.
शेंडा.
दर्पण दर्पणी बाका का बाका श्रेयस पिझ्झाची
हा?
ओ या
स्लाइस उचलत होती. करते श्रेयस आमचा खाता वेळ.
आता नंतर भेटते तुम्हाला. आता नुसता टाइमपास, ए ए
काय
आलो आलो येते बघ.
नुसता टाइमपास.
काय
घे चल. काय काय पाहिजे तुला?
डबरा
डबरा
घे तो डबरा त्यांची. घे चल, घे चल, घे चल, ये ये
एक किलो घ्यायचे, एक किलो एक किलो एक किलो सत्तर रुपये सत्तर रुपया. नवीन धंदा टाकलेला आहे, do visit. कुठं आहे?
घे इथूनच, नाही तर हात का घे त्यांशी घे.
मार पलटी मार.
मार ठेवलाय का तुला?
दुकान टाकलंय कुठे?
घे चल, घे चल, घे चल, फटाफट फटाफट.
धरशील धरायला कोण येईल? एक किलो एक किलो एक किलो
किती किलो झाला बघ या. बघ
बघितलं का बघा, एक किलो आता
बघ किती आला बघ यार, याचे दोन भरले अख्खी.
दोन बोलतो भरली, एक किलो झाला वाटलं.
अरे ब new shopping done.
Done shopping done. Insta story.
C K C K H M new brand.
जम्मल चम्मल जम्मल चम्मल जम्मल चम्मल.
अरे माझी एच एम ची गाठ सुटली थांब. अरे माझी एच एम ची गाठ सुटली, कपडे परतील थांब.
कपडे घेतले आणि किती एक एक किलो कपडे घेतले एच एन एम आणि सी के.
मुंबईची किलो कपडे
दर्पण ये रे.
पॅन्टी आल्या बाहेर.
ही या काय दुकान काय तुझी?
ठेव.
तर आता आलोय उरणशी, शेंगा विंगा आणल्यान आणि आता पाला घ्यावाला आलो. आता नंतर तुम्हाला भेटते सगळा रेडी झाल्यावर. अजून काय पोरं अजून कोण आली नाही, टायमिंगवर प्लॅन झालाय सगळा. आता नंतर तुम्हाला सांगते कसा काय काय आहे तो.
वाजलन किती त्या सांग, वाजलन किती
वाजलं ना आता आठ वाजलं.
बघा बघा. नाही आणि भामडा उपटायला लागलाय हातानं, बेकार खात खाते.
धोका बघा
हा
चालन
धोका.
धुक्का बघा.
धुका बघा किती पडलाय, दाखव.
हे आणि काय गायब झाला. तर आता आलोय लोकेशनवर आम्ही आणि इतक्याच जणात टायमिंगवर सगळी पोरा भेटली आमची. दर्पण कुक आणि हे बघा
जयवन भोईर.
आता नंतर लावता येताना तुम्हाला दाखवते सगळा. गुंजन आहे अजून येताना दोघा जण वाटतं. ह्यो एक आहे आपला डब्बा आणायला गेलता तो ब्लॉगर श्लोक.
गाईज मी गाईज मी काय करणार नाही, फक्त खाईल फक्त आज, फक्त खाईल मी, काय बाकी काहीच
अरे माझ
हे हे काय मारतं लक्ष समोरशी
नाही करणार.
माझे मुलं पोपटी आली, डब्बा मी नाही आणला.
मार.
हा डब्बा तुम्ही तुम्ही आणलास ना, आम्ही काय केला?
तू काय नुसता पेट्रोल बघ होतास, गाडी बंद पडली तर.
<laughs> मॅगी मसाला टाकायला बघा कोण कोण.
नाही माहिती सोबत कच्चे.
मीठ टाकायला विसरू नका.
हो,
थांबा,
मीठ टाकायचं विसरलेलं, ती पुढे काय ठेवल्यास रे दर्पण? ही काय मीठ टाकायचं विसरलेलं, डबल मीठ घेऊन आलं.
एकांच्या ओलीच्या पुढे
नाही जास्त.
होलीच्या पुढे त्या कामाला आल्या ना काही तुम्ही पुढच्या वेळी होलीला पुढे जास्त ना. लोपा
आला लसूण पेस्ट का
आला लसूण पेस्ट, आला लसूण पेस्ट.
तो काय मीठ
मग
मीठ ही जरासं शेंगाण टाकायला ठेव.
शेंगाना अजून लागल तो.
थांब रे.
नाही, बस झाला आहे बघत ती तो. मी आणि जास्त नाही टाक, कारण
बस बस बस
ब ब
ओपन टाकायचं आहे ना.
बस बस.
जा.
ए मीठ लागल शेंगान.
थांबा,
अरे मोठा मीठ लागतंय.
अरे बस. अरे असं काही नाही ना, मोठा मीठ लागते हाणाला जा
ए आणायला का जा, तुला ठेवलाय काला.
ए टच मार चल.
जा ब रिपोर्ट कर रे काही झाल्या याचे कनाला युट्यूब चॅनलला.
<laughs>
थांब, टाकू नको आता, बस झाला.
सबस्क्राईब करा ते सबस्क्राईब. असं बोल ना श्रेष्ठ तू.
या टाकलात ना.
आता भामोडा टाकायला घेताव.
भामोडा
भामोडा
नीट टच मार.
उपटाला फक्त श्लोक होता, श्रेयश फक्त ब्लॉग बनवलाय.
आणि गुंजन फक्त असा नाचत होता कसा.
This what egg.
जास्त जास्त पोरं नाही आहेत आमची, टायमिंग वर सगळा प्लॅन झालाय म्हणून.
पोपटी.
अरे ती बाटलीला ये कर डायरेक्ट. जो बघ, ये बघ, ये ये बघ, हा ते कर, ते बघ हलती हे कर. तो दाब, ती दाब डायरेक्ट बाटली दाब तशी हे कर. लाख
नवीन सिस्टम भावानो.
नवीन सिस्टम
गाईज, नवीन सिस्टम आहे.
लागेल रे भावानो.
लागल रे, पण थांब अजून या आणायला पाहिजे रे.
लाकडा बघा
लाकडा अर्धीच आणली आणि पोपटी लगेच म्हणजे आग पेटवायला घेतली.
स्वतः.
गुंजन शॉर्ट नका करू टायमिंग वर. अरे अजून पेंडा वेंडा आणायला पाहिजे होता रे. ये लाकडं काही नाही होणार.
भावानो यो बटाटा बघा.
बटाटा
बटाटा नुसता दगड आहे,
दाखव, बटाटा
ए, आग लाव.
दगड आहे हे बघा
माचीस घे, माचीस घे, हे माचीस घे,
उलटा कर, उलटा कर, उलटा कर बटाटा.
दगड.
माचीस घे. आधी मस्त लागली. थांब थांब, टाइम बघ, टाइम बघ, काय झालं
पाच मिनिट
थांब व्हिडिओ आहे, व्हिडिओ मध्ये बघू घे नंतर टाइम काय झालाय ते. गुंजन पेटत नव्हती आग पण पेटली. तिघाच जण हो आम्ही इथं, अजून कोणच नाही सगळं.
लागते.
तर आग लागली आणि फक्त आम्ही तिघाच जण आहो इथं, गुंजन, दर्पण आणि मी आहे इथं. बाकीचं सगळं गायब झालं, सगळं आयतो येतील मला वाटतंय. बघू आता काय कसं काय होतंय तो. आग तर पेटलंय, मग अशी पेटत पण नव्हती आग. तर नंतर तुम्हाला दाखवते सगळं झाल्यावर.
हे काय केलं पण
लाकड आणायला गेलं ते
शोकला फोन लाव.
त्याच बोलते कलेजी गेली काय तर याने ठेवलेली पुडी बांधून. दर्पण डोका तुला भारी आहे.
माझा उपास आहे रांडच्या ई खात मी झालेली.
थांब थांब, ही बघू कशी लागते.
मी बघू अशी लागते. मार चाव चाव मार.
गरम आहे, चावा काय
काय
सगळं हे गेलाय झालाय ना, हे बघ सगळी घाण लागली ना म्हणून ती ठेव आता मंगेशी सारखी पॅक करून ठेव.
मसाला पाहिजे होता.
ठेवलेलीच काय ते
हातान सिस्टर बघ लॉकर
हाय बघ मसाला आणि मीठ तयार.
लॉकर
आता पोपटी झालंय आमची. आता नंतर शिजलाय का नाही माहिती
माहिती नाही तिथलं का नाही.
शिजली
नाही, शिजली असेल एक तास व्हायला येईल ना.
शिजली नसेल तर हा मोबाईल आहे ना, मी आगीत टाकील तुमच्या समोर.
एक तास नाही होणार.
हे बाबा राहू दे एकूण
थांब, मी पुट्टा रेडी ठेवतोय.
एक मिनिट थांब, निकार आहे ना तसंच ठेवते, कारण काय सांग वापस जर वाटलं लावायची.
काय उरलेलं काय होते?
आता काढ चल तो हा, राहू दे असेच.
आग अशीच राहू दे.
तिकडे घेते ना.
काय करायचं आहे? थांब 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 थांब, तिथून एक टाकतो, तिथून टाकतो.
काही ना बाटली गरम करायची आहे.
ते
काटे तुटल.
काय घेऊ सांगा,
काय तुटायचे
ओके डन डन.
काय नाव टाकू ये
थांब थांब थांब, ये ये खाल साईडला बघ श्लोक का नुसता फारला तुम्ही फारला.
भारत असा राणीचा क्रॉस घ्या तो ब्लॉक मध्ये
वास आला वास आला.
लास्टच्या शेंगा परतीन ना त्या उचलून फक्त बाजूला कर.
का
काय याच असतील.
शिजले शिजले.
मग काढ अजून काढ बाहेर. हम्म, बस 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 बस.
नशीब करपले रे.
डबल टाकू द्या.
चिकन ये चिकन आहे त्यान
चिकन आहे तो काही नंतर बारा नंतर का त्यानं काय आला चेंगा.
त्याच्या काय शेंगा ना काय काही नाही होत. थांब
आजचा दिवस बाबा मानेल ते.
दे.
मी का आया लाव अजून एक जॉईन कर.
ए अमन तो पुठ्ठा दे.
अरे तो का खालतो
आया कर, आया आया जॉईन कर आया.
हे का चालू? हा गरम आहे गरम आहे.
सांगायचं वीस रुपये आलं. <laughs>
ए कशी आली श्लोक?
एक नंबर.
हा
कोणी बनवले
दर्पण दादा.
ए स्मितील बघ खाऊन कशी आली.
मस्त.
खाऊन तर बघ अरे बाबा काय खाऊन झाला त्याचा न मस्त सांगतय गुंजन.
त्यांनी पीस मग खाऊन झालं मस्तच सांगेल ना.
मला नाही आवडली काही पोपटी आहे का?
ए परत घे, परत घे, परत घे, जाऊया परत घे.
घे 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 घे. कशी आली?
थांब.
<laughs>
ए काय बोलू?
दर्पणनी बनवली चांगली आली, श्रेयशनी बनवली असती चांगली नसते आली.
हम्म मसाला पाहिजे होता अजून.
मग थोडे न मीठ थोडा जाऊ दे बरोबर आहे.
ए घे, स्टार्ट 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 कर. ए स्टार्ट कर.
घे चल शेंगा नको खाव.
तू विचार मला कशी झाली.
कशी आली स्मितील पोपटी?
थांब खाऊन बघतोय.
ती टॉर्च दे ए श्लोक टॉर्च साईडला जर.
मस्त झाली, मस्त येते. श्लोकनी आणि दर्पणनी बनवले.
आणि ब दर्प दर्पणचा उपवास आहे
मी भोड्या आणलं नुऱ्यांशी खास.
त्याचं बोर्ड खास तो बोर्ड घालणार आहे. आता बघू आम्ही खातून नंतर तुम्हाला भेटून मग.
हाडा दाखवाला
ओके
ना तर जाम बेकार वाटतंय. पोपटी बनवली दर्पणने, तो काय करते बोड का त्याचा उपास आहे.
त्याचा उपवास आहे तो बाराच्या नंतर खाणार आहे.
दाखव त्याला.
त्यांनी काय फेवरेट कॉलेज घेतलाय.
तोपर्यंत तू ठेवशील का अंडवा खाशील म्हणजे अंडी.
हाय <laughs>
तर आवाज जरा स्लो मोशनला घे.
<laughs> बेकार बेकार होती, बेकार होती.
बेकार ना.
बाबा
अरे बघ कसा. ए अमन, तो मसाला घे ना, मसाला न मीठ.
हा नाही बरोबर लागणार.
हे बघ माझी तुबा आणि बघ, हे बघ चूक बघ कशी लागली चूक.
अरे अंडीच्या सोबत काय मेहनत आहे ना दर्पणची.
बोल.
यो ए काय
दर्पण तू फक्त वास घे, बाराच्या नंतर खा. डबल कर, डबल कर, डबल कर.
मी एकदाच करतो.
तुला काय आला?
काही नाही. What is दिस? अंडा एग.
स्पेलिंग बोल.
जाऊ दे, मी बोललो असते पण घाबरते याच.
सबस्क्रायबर काय सबस्क्रायबर
हा
मॅडमने शिकवलंय ना स्पेलिंग.
का नाही शिकवले?
काही नाही होती. व्हिडिओ क्रॉप करणं, स्टोरी मेन्शन कर,
हा
नरूला टॅग कर.
गोंदपाट उद्या जाणार आहे चालत शिर्डीला, आल्यावर रिएक्शन समजेल.
गो गोनपाट कोण पण गोनपाट नाव तर सांग जा.
सॉरी सॉरी स्मितील.
स्मितील
तो बघा ना किती चिकना आहे. इथं तिल आहे, इथं आहे, इथं.
जावाचा का उद्या पण उरणची डायरेक्ट इथं सगळा साफ झालेला आहे.
त्याला जातो.
आणि हा खास करून तुमच्यासाठी ब्लॉग बनवलेला, म्हणजे अर्ध्यानं कमेंट नाही करत, कमेंट नाही करत तर कोण मेसेज करतात अर्ध्यानं व्हॉट्सअपवर, आणि समोर कोण भेटला ना तर बोलतात का बँजोचे काय जास्त करून ब्लॉग बनवतस, असं बनव. म्हणून तुमच्यासाठी खास पोपटीचा बनवलेला. मला नाही माहिती कसा आलाय तो, म्हणजे अचानक मध्ये ब्लॉग केलेला मी पोपटीचा. म्हणजे उद्या करणार होतो, आजचा वार शनिवार आणि रविवारी ब्लॉग करणार होतो मी, पण उद्या कोण ना कोण कुठं जातंय म्हणून टाइम नव्हता, म्हणजे पोरांना टाइम नाही भेटणार. यो आला एक
गाईज, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
भावानो, माझा पण चॅनल आहे अकाउंटला, थांब, अकाउंटला बोलतो युट्यूबला
अकाउंटला, म्हणजे दर्पणचा पण चॅनल आहे, त्याच्या पण बँजोचे ब्लॉग असतात. म्हणजे आता चालू करेल तो, सध्या ऑर्डर नाही म्हणून. ह दर्पण ऑर्डर हात
ना. ऑर्डर यात माझी सध्या टकली पडली म्हणून मी कारण आहे. थांबा,
असं आहे का? मला वाटलं ऑर्डर नाही का, पोरी बघत नाही त्याला.
पोरी बघत नाही मग म्हणा.
आणि खास तुम आणि हा तुमच्यासाठी खास करून ब्लॉग बनवलेला, म्हणजे कमेंट नाही करत कोण, पण कमेंट करा काहीतरी, काहीतरी थोडाफार कमेंट केला ना तर चांगला वाटेल, म्हणजे बघतात कोणतरी आपला ब्लॉग असं वाटतंय मला. आणि हा तुम्हाला पोपटीचा ब्लॉग अचानक मध्ये आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आत
थांबा, बंद नको करू. Bye bye.
आणि आपल्या ऑर्डरी पण सध्या तरी स्टॉप आहात, आता चालू होतील डबल आपल्या, पण जास्त नाही आहात.
आठवड्यामधून एक एक दोन दोन अशाच आहेत काहीतरी. आणि हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मनाव करा,
त्याला करा दर्पण ठाकूर यूट्यूब चॅनलचं नाव आहे त्याचे. केलात का सबस्क्राईब? अरे करा, काय करतो शॉर्ट,
मना करा, याला नको.
करा करा सबस्क्राईब आणि नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट पण करा. पहिले कमेंट करा, असं वाटत नाही कोण बघते म्हणून. व्ह्यू येतात आपल्या चॅनलला चांगले चांगले, पण कमेंट कोण करत नाही, असं वाटते कोण बघत नाही आपला चॅनल. नक्की करा. आणि हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण शेअर करा आणि लाईक पण करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.